जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. माजी आमदार तथा शिवसेना शिंदे गटाचे धुळे नंदुरबार जिल्हा संपर्क नेते चंद्रकांत रघुवंशी यांच्या फोटोला जोडे मारून आदिवासी संघटनांचे आंदोलन. आदिवासी नेते तथा माजी क्रीडा मंत्री पद्माकर वळवी यांना नंदुरबार जिल्ह्यात फिरू देणार नाही, अशी जीवे ठार मारण्याची धमकी देणाऱ्या व आदिवासी समाजात तेढ निर्माण करणाऱ्या चंद्रकांत रघुवंशी शिवसेना शिंदे गट नंदुरबार यांच्यावर अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार ॲस्ट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करा, या मागणीचे निवेदन आदिवासी संघटनांमार्फत पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे शहादा यांना देण्यात आले. यावेळी बिरसा फायटर्स, भारत आदिवासी संविधान सेना, ऑल इंडिया आदिवासी एम्प्लॉईज फेडरेशनसह विविध संघटनांचे पदाधिकारी व सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. चंद्रकांत रघुवंशी शिवसेना शिंदे गट नंदुरबार यांनी आदिवासी नेते तथा माजी मंत्री पद्माकर वळवी यांना नंदुरबार जिल्ह्यात फिरू देणार नाही, अशी जीवे ठार मारण्याची धमकी सप्टेंबर तीस रोजी नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव येथील एका कार्यक्रमात दिली आहे. चंद्रकांत रघुवंशी यांनी नंदुरबार सारख्या आदिवासी जिल्ह्यात घुसखोरी करून नंदुरबार जिल्ह्यातील मूळनिवासी आदिवासी नेत्यांनाच धमकी देणे हे आम्ही जिल्ह्यातील आदिवासी बांधव कदापि खपवून घेणार नाहीत. आदिवासी जिल्ह्यात राहून आदिवासींनाच धमकी देणे ही एक निंदनीय बाब आहे. चंद्रकांत रघुवंशी यांच्या अशा बेथल व वादग्रस्त वक्तव्याचा नंदुरबार जिल्हा समस्त आदिवासी समाजातर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो. पद्माकर वळवी हे आदिवासी अभ्यासक व कायदेतज्ञ आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्याला जेवढे अधिकार आहेत तेवढेच वापरावेत. कायद्याच्या बाहेर जाऊन घटनाबाह्य धनगरांना आदिवासींत आरक्षण देऊ नये. मुख्यमंत्री हे पूल व रस्ते वाटत आहेत, तसे आदिवासींचे आरक्षण कुणालाही वाटू नये, असे आपल्या भाषणातून सल्ला दिला आहे. पद्माकर वळवी यांनी आदिवासींची बाजू धरून जे काही बोलले त्याचे आम्ही समर्थन करतो. जे कोणी आमच्या समाजाच्या बाजूने बोलत आहेत त्या सर्व आदिवासी नेत्यांचे आम्ही जाहीरपणे समर्थन करीत आहोत. परंतु जे कोणी आदिवासींच्या विरोधात बोलत आहेत, आदिवासींना धमकावत आहेत, आदिवासींच्या आरक्षणात घुसखोरी करण्याच्या हेतूने बोलत आहेत, त्यांचा आम्ही जाहीर विरोध करीत आहोत. आपले हक्क व अधिकार अबाधित राहावेत व मिळावेत यासाठी सरकार विरोधात आदिवासी समाज संतापलेला आहे. अशा परिस्थितीत चंद्रकांत रघुवंशी यांनी आदिवासी नेते पद्माकर वळवी यांना दिलेल्या धमकीमुळे आदिवासी समाजात तीव्र संताप निर्माण झालेला आहे. चंद्रकांत रघुवंशी यांनी आदिवासी समाजाला डिवचण्याचा प्रयत्न केला आहे. आदिवासी समाजात तेढ निर्माण होईल असे वक्तव्य केलेले आहे. कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून चंद्रकांत रघुवंशी यांनी आदिवासी समाजाची जाहीर माफी मागावी.
अन्यथा आदिवासींच्या तीव्र रोषाला सामोरे जावे लागेल, कायदा व सुव्यवस्था बिघडेल. म्हणून चंद्रकांत रघुवंशी यांच्यावर अनुसूचित जाती व जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार ॲस्ट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करावी, अन्यथा आदिवासी समाजाकडून तीव्र निषेध आंदोलन छेडण्यात येईल, असा आंदोलनाचा इशारा आदिवासी संघटनांनी प्रशासनास दिला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नाहीतर आम्ही तुला कधी बी माफ नाही करणार. जर कधी शासन प्रशासन याच्यावरती नाही कारवाई करणार व नंदुरबार जिल्ह्यात जास्त कमी काही झालं तर याला जबाबदार स्थानिक डिपार्टमेंट, एस पी, कलेक्टर व शासन प्रशासन सगळं राहील, याची नोंद घ्यावी शासनाने.
आज इथं शहादा बिरसा मुंडा चौक इथं सर्व आदिवासी संघटना एकत्रितपणे आलेले आहे. त्याचे कारण असे की चंदूभैया हे काही दोन तीन दिवसापूर्वी काहीतरी आमचे नेते पद्माकरजी वळवी साहेब एक आदिवासी नेते त्यांच्या विरोधात त्यांनी वक्तव्य केलं होतं की नंदुरबार जिल्ह्यात आम्ही फिरू देणार नाही. मग आम्ही काही बाहेरून आलेलो आहे का? तुम्ही नंदुरबार जिल्ह्यात आम्हाला फिरू देणार नाही, मग तुम्ही कसं फिरतात हेही आम्ही बघू. तुम्ही आमच्या आदिवासी समाजाची माफी मागावी, नाहीतर अजून सर्व संघटना मिळून सर्व आदिवासी समाज आम्ही तीव्रपणे निषेध व्यक्त करू आणि तीव्रपणे रस्त्यावर उतरू.
चंदूभैया चंद्रकांत रघुवंशी परप्रांतीय नेते शिवसेना शिंदे गट नंदुरबार यांनी आमच्या आदिवासी नेते तथा माजी मंत्री पद्माकर वळवी साहेब यांना नंदुरबार जिल्ह्यात फिरू देणार नाही अशी जीवे ठार मारण्याची धमकी दिलेली आहे. या चंदूभैया दलाल भडव्याचा आम्ही नंदुरबार जिल्हा समस्त आदिवासी समाजातर्फे आज जाहीर निषेध व्यक्त करतो. हा नंदुरबार जिल्हा आमच्या आदिवासी बांधवांचा जिल्हा आहे. हा कोणा चंदूभैया सय्याचा जिल्हा नाही, त्याच्या बापाचा जिल्हा नाही, हे चंदूभैयांनी लक्षात ठेवायला पाहिजे. अरे तुम्ही पद्माकर वडवींनाच काय फिरू देणार नाही, आम्हीच तुम्हाला फिरू देणार नाही. तुमच्या तंगड्या तोडून ठेवू, तुमच्या तंगड्या तोडून ठेवू, तुम्ही या नंदुरबार जिल्ह्यामध्ये कसे फिरतात ते बघू. तुम्हाला चंदूभैयांना आमचा जाहीर इशारा आहे, तुम्ही आमच्या आदिवासींच्या आरक्षणाच्या या लढाईमध्ये उगीच नाक खुपसू नका. आदिवासी समाज आमच्या या आरक्षणाच्या बचावासाठी पेटून उठलेला आहे. तुम्हाला जर या आगीमध्ये जर जळून खाक व्हायचं असेल तर चंदूभैया तुम्ही तयारीत राहा. तुम्ही या आदिवासींच्या या अंगाऱ्यामध्ये जळून खाक व्हाल. चंदूभैया हा दलाल बडवा आहे, हा दरवर्षी पार्ट्या बदलतो.
जिकडे सत्ता आहे, जिकडे पैसे आहे तिकडे हा धावतो. हा या दलालाची इकडे दादागिरी आम्ही चालू दिला नाही. हा आमच्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये यांनी घुसखोरी केलेली आहे आणि हा आमच्या आदिवासी बांधवांनाच धमकी देतो. ही धमकी आम्ही आदिवासी समाज कदापि खपवून घेणार नाही. सध्या धनगरांना आदिवासींमध्ये घुसखोरी करण्याच्या सरकारच्या विरोधामध्ये, पेसाभरती सरकार करत नाही त्या विरोधामध्ये, बोकाय आदिवासींच्या विरोधामध्ये संपूर्ण आदिवासी समाज पेटलेला आहे. ठिकठिकाणी आंदोलन सुरू आहे. आदिवासी समाज पेटलेला असताना चंदूभैयांचं हे वक्तव्य अत्यंत निंदनीय आहे. चंदूभैयाला आमचा आदिवासी समाज कदापि माफ करणार नाही. जे जे आदिवासी समाजाच्या विरोधामध्ये बोलत आहेत त्यांना आम्ही येत्या निवडणुकीमध्ये जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. चंदूभैया बोलत आहे की धडगाव अक्कलकुव्यामध्ये आमच्या शिवसेनेचा शिंदे गटाचा उमेदवार निवडून येईल. अरे तुम्ही स्वप्न बघणं सोडून द्या. तुम्ही जर आदिवासी समाजाच्या विरोधामध्ये बोलत असाल तर तुमचे या नंदुरबार जिल्ह्यामध्ये अक्कलकुवामध्येच काय तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक सीट बी आम्ही आदिवासी बांधव येऊ देणार नाही. हा चंदूभैयाला इशारा आहे. चंदूभैयाचा आज आम्ही चपला मारून, जोड्या मारून इथे निषेध व्यक्त करतोय. चंदूभैया जर याच्या पुढे सुधारला नाही, आदिवासींच्या विरोधामध्ये जर तुम्ही बोललात तर तुमच्या घरामध्ये जाऊन आम्ही तुम्हाला जोडे मारू. म्हणून तुम्ही आदिवासी समाजाची जाहीर माफी मागा. तुमच्या वक्तव्यामुळे आदिवासी समाज संतापलेला आहे. म्हणून आदिवासींना डिवचण्याचा, त्यांना कमी लेखण्याचा, आदिवासींमध्ये तेढ निर्माण करण्याचा तुम्ही बिलकुल हे काम करू नका. म्हणून तुमच्या विरोधामध्ये आम्ही आज निषेध व्यक्त करतोय. तुम्ही वेळीच सुधरा, नाहीतर तुमच्या घरात घुसून आम्ही तुम्हाला मारू, हा तुम्हाला जाहीर इशारा आहे. आम्ही पोलिसांकडे निवेदन दिलेलं आहे, या चंदूला अटक करा, नाहीतर आम्ही या चंदूच्या विरोधामध्ये तीव्र आंदोलन छेडणार आहोत. काय?